आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal शहरातील विद्यानगरचा रस्ता करून द्या मागणीसाठी नागरिकांची नगरपंचायतवर धडक. संतप्त नागरिकांचा नगरपंचायतीवर धडक मोर्चा. kavathemahankal शहरातील जुने बसस्थानक ते विद्यानगरकडे जाणारा रस्ता तातडीने पूर्ण करून द्यावा व चांगल्या दर्जाचा करावा या मागणीसाठी आज संतप्त नागरिकांनी नगरपंचायतीवर धडक मारली. यावेळी शहरातील नागरिकांनी मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांची भेट घेऊन तातडीने रस्ता करा व चांगल्या दर्जाचा करा अशी प्रामुख्याने मागणी केली व त्यासंबंधी चर्चा केली. kavathemahankal शहरातील जुने बसस्थानक ते विद्यानगरकडे जाणारा रस्ता अत्यंत खराब झाला आहे. या नगर परिसरातील धुरळ्यामुळे नागरिक वैतागलेले आहेत. गटारीचे काम होणार, त्यानंतर रस्ता होईल असे आश्वासन विद्यानगर परिसरातील नागरिकांना विद्यमान नगरसेवक व अधिकारी यांनी दिलेले होते. विद्यानगरमधील वादग्रस्त गटार आजही चर्चेत असून त्याची कामे अद्याप अपूर्ण असल्याचे नागरिकांनी यावेळी मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्या निदर्शनास आणून दिले. विद्यानगरमधील प्रत्येक गल्लीतून येणारी गटार अद्याप मुख्य गटारीला जोडलेली नाही. छोट्या गटारीचे गटारीला जर जोडलेल्या नसतील तर डांबरीकरणाची कामे कसे सुरू करणार आहात असा संतप्त सवाल अधिकाऱ्यांना नागरिकांनी यावेळी विचारला. डांबरीकरण केल्यानंतर पुन्हा गटार करण्यासाठी डांबरी फोडणार का असा सवाल केल्यानंतर विद्यानगर परिसरात काही वेळात पाहणी करूया व विषय मार्गी लावूया असे आश्वासन मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी नागरिकांना दिले आहे. यावेळी माजी सरपंच बाळासाहेब पाटील, उदयभैया शिंदे, अनिल लोंढे, समाधान कदम, श्रीकृष्ण माळी यांच्यासह विद्यानगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.